माझ्या घराला पूर्ण तडे गेल्यात, माझ्या पायऱ्या पण तडे जाऊन तीन तीन कुडके झाले पायऱ्यांचे, पूर्ण खालच्या लाद्या पण फुटल्या सगळ्या. माझ्या 8 वर्षाचं घर आहे ते.
म्हणजे 8 वर्षाचं घर सर आमचं, आम्ही मेहनत करून बांधलेलं आहे.
आणि
आज ते
आता काल मी बघितलं ते आमच्या रूमचा पूर्ण भिंत गेली, पूर्ण भिंत सरळ गेली, एक पण भिंत राहिली नाही अशी बघासारखी.
म्हणजे सर, ह्या लोकांनी काय केलं?
तुमचं वय किती?
67.
सर मी सांगतो, ह्या लोकांनी
कोण येत नाही सर, सांगितलं का? मागून तोंडावर नाही बोलत, मागे बोलतात त्यांच्या, ते असे आहेत तसे आहेत, पण पुढे सपोर्ट केला आम्हाला, सगळ्यांनी सपोर्ट केला. खानोलकर सर पण आलेले.
आम्हाला पण मारहाण केली.
मेडिकल वगैरे झालं?
मेडिकल झालं. आज डॉक्टरांकडे पण मी गेलेली. तर आता सॅनिटची FIR नोंदणी केली, माझ्या अगेन्स्ट नाही त्यांनी नोंदणी केली FIR.
त्याला पण डोक्यामध्ये मारलं आणि सगळे आखोडे लागले तिथे, असं पकडून ठेवलेलं आणि त्याने मारायला घेतलेलं, तिने पकडून ठेवलेले हात त्याचे, आणि हिला पण मारलं दोघांनी. मागून गाडी घेऊन आले, ते जात होते विरारला.
एकदा स्पष्ट सगळ्यांना तुम्हालाही समजलं पाहिजे की काय चालतंय. 20 वर्ष आम्ही सहन करत आलो, आता तर निदान ते थांबलं पाहिजे ना.
4 तारखेनंतर लावूया आपण, 4 तारखेनंतर.
चालेल, पण आठवणीने मग पाचची वगैरे फायनल करून टाका, म्हणजे खूप लांब नको जायला. अशा मग भानगडी होणार, मारामारी होणार, कोणाला तरी दगड.
नमस्कार. आज वसईत आमदार महोदय समोर एका खोपवाडीतील एक रहिवाशांनी आमदारांना त्यांची कैफियत सांगितली आणि आमदारांनी देखील ह्यांची कैफियत ऐकून घेतली. आता ह्या खोपवाडीतील जुने रहिवाशी ह्यांच्या घरावरती काय अडचण आलेली आहे आणि त्यांना काय त्रास आहे तो आपण आता त्यांच्याशी बोलूया. तुमचं काय घराणं होतं? मॅडमला तुम्ही भेटले, काय सांगितलं? तुमचं नाव काय?
नमस्कार सर, माझं नाव स्वॅनिश नाजरेत गोन्साल्विस, मी राहणार खोपवाडी. मी पण इकडला स्थानिक भूमिपुत्र आहे. तर बेसिकली जी मॅडम आज नाला बघायला आलेली इकडे, हा नाला चालू होतो खोपवाडी गावामधून. खोपवाडी गावामध्ये जे प्रोजेक्ट चालू आहे VP 69 through angel Crescenta, ह्या प्रोजेक्टने अतिक्रमण करून, नाल्यामध्ये अतिक्रमण करून भूमिलेख कार्यालयामध्ये ते ऑफिशियल केलं आहे. अतिक्रमण कंपाऊंड त्याने ऑफिशियल करून त्याच्यावरती TDR घेऊन त्या लोकांनी हा जो एक्झिस्टिंग नाला आहे हा कमी केला आहे. जो सरांनी बोललं, सरांना जास्ती नॉलेज आहे याच्यामध्ये आणि सरांनी प्रॉपरली तुम्हाला सांगितलं आहे. पण याच्या अगेन्स्ट मी आवाज उचलला आहे.
त्यामुळे तुमच्या घरात काय प्रॉब्लेम झाला?
हां, मी याच्या अगेन्स्ट आवाज उचलला आहे. रेड्डी सरांबरोबर अनेक माझे अर्ज गेले आहेत खानोलकर सर थ्रू, त्यांनी मला खूप मार्गदर्शन केलं आहे आणि त्यांच्यामुळे मी आज पुढे लढतोय. आज भूमिपुत्र लढतोय कशाला, कारण सर आहेत म्हणून. आज ते मला मार्गदर्शन करायला नसले असते तर मी लढू शकलो नसता. अनेक तक्रार भूमिलेख ऑफिसमध्ये माझी हिअरिंग चालू आहे.
दोन हिअरिंग झाला या ह्यासाठी की हे अतिक्रमण कुणी रेग्युलाइज केलं, भूमिलेख कार्यालयात कसं कसं रेग्युलाइज केलं? तुम्ही पॉईंट घेतले नाही, अतिक्रमण कंपाऊंड रेग्युलाइज करून टाकलं, पोट पोट हिस्साने झाला, काहीच झाला नाही. नंतर त्याच्यावरती TDR घेतला. 7 मजली बिल्डिंग गावामध्ये 5.5 मीटर रोडला, गाड्या कुठून जाणार? सर जे सांगतायत, गाड्या कुठून जाणार? काय कुठे काय प्लॅनिंग नाही, काहीच नाही. आणि 10 अर्ज गेले असतील, कोणत्या त्याचं उत्तर नाही.
मग तुमच्या ते घरावरती काय फरक पडला ते सांगा ना.
आणि आणि सर एक एक सर, ह्यासाठी मी जो आवाज उचललाय, मला काल भोळ्यामध्ये माझी वाईफ प्रेग्नेंट, सागर शेख रोडला मला 3:40ला ह्या लोकांनी मारहाण केली, दगडाने माझ्या डोक्यात मारले, मारहाण केली. हो भूमिपुत्र ज्याने हे प्रोजेक्ट विकायला विकून इकडे चालू आहे यांचं हे सगळं काम, ह्यांनी मला इकडे मारहाण केली. कशाला? मी आवाज उचललाय, मी हे सगळे त्याचे जे फेरफार आहेत पेपरमध्ये, हे CC सगळे यांचे रॉंग CCs आहेत सगळे, ह्याचा अगेन्स्ट आवाज उचलला मी.
बोलता म्हणून.
ह्या लोकांनी मला मारहाण केली, माझ्या बायकोच्या पोटात मारले, प्रेग्नेंट आहे. रात्री 12 वाजेपर्यंत मी पोलीस स्टेशनला होता, सर होते माझ्याबरोबर. आज मी बोलला अगोदर, सर नसले असते ते माझ्यासारखा भूमिपुत्र कोणाकडे जाणार आणि कसा लढणार? FIR टाकली आहे, 5 कलम टाकले आहेत. ह्या ज्याचा प्रोजेक्ट आहे, प्रोजेक्टवरती 5 कलम टाकले आहेत, माझ्याकडे आहेत कलम. आणि आता याच्यावरती आज पंचनामा पण झाला आणि पंचनामा करून मी आज इकडे आलाय.
घरात काय झालं?
आणि हा विषय नाल्याचा म्हणून नाला बोलला आणि ह्या प्रोजेक्टसाठी ह्या लोकांनी
एक एक मिनिट, तुम्ही सांगा, तुमच्या घरात काय आता तडे गेले तसं बोलतो, खरी गोष्ट आहे का?
हो, माझ्या घराला पूर्ण तडे गेल्यात. माझ्या पायऱ्या पण तडे जाऊन तीन तीन कुडके झाल्यात पायऱ्यांचे. पूर्ण खालच्या लाद्या पण फुटल्यात सगळ्या.
म्हणजे सर,
माझ्या 8 वर्षाचं घर आहे ते.
म्हणजे 8 वर्षाचं घर सर आमचं, आम्ही मेहनत करून बांधलेलं आहे.
आणि सगळं पूर्ण आता काल मी बघितलं ते आमच्या रूमचा पूर्ण भिंत गेली, पूर्ण भिंत सरळ गेली.
आज ते
एक पण भिंत राहिली नाही अशी बघासारखी.
म्हणजे सर ह्या लोकांनी काय केले
पूर्ण भिंत.
तुमचं वय किती?
67.
मग तुमच्या घरासमोर काम चालू असेल, तुम्हाला दुसरे कोण सपोर्टला आले नाही तिकडे?
सर, मी सांगतो, ह्या लोकांनी
थांबा आई, एक बोल. हा.
कोण येत नाही सर, सांगितलं का? मागून तोंडावर नाही बोलत, मागे बोलतात त्यांच्या, ते असे आहेत तसे आहेत, पण पुढे कोण येत नाही.
मग तुमच्या आता काल मुलाला जेव्हा मारहाण झाली तेव्हा तुम्ही पोलीस स्टेशनला गेलेले का?
हा, मी गेलेली, मी होती 12 वाजेपर्यंत.
मग काय बोलले पोलीस, काय बोलले?
पोलीस सपोर्ट केला, खानोलकर सर.
सपोर्ट केला आम्हाला, सगळ्यांनी सपोर्ट केला. खानोलकर सर पण आलेले.
आणि एक मला रिटर्न
तुमची सुनबाई आता प्रेग्नेंट आहे, तुम्हाला देखील त्यांनी मारहाण केली?
आम्हाला पण मारहाण केली.
तुमचे कोण होते तिकडे मारणारे, किती लोक होते
कुणाल डुकिना होता आणि त्याची वाईफ सुप्रिया डुकिना.
कुणाल डिकोना आणि त्याची बायको ती प्रेग्नंट आहे, तिला पोटामध्ये पण मारला त्याने.
तुमचे? एक पोटात मारला, मग तुमचं मेडिकल वगैरे झाला?
हां, पोटात मारले.
झालं,
मेडिकल झालं. आज डॉक्टरांकडे पण मी गेलेली. तर आता सॅनिटची FIR नोंदणी केली, माझ्या अगेन्स्ट नाही त्यांनी नोंदणी केली FIR.
त्याला पण डोक्यामध्ये मारलं आणि सगळे आखोडे लागले तिथे. असं पकडून ठेवलेलं आणि त्याने मारायला घेतलेलं, तिने पकडून ठेवलेले हात त्याचे आणि हिला पण मारलं दोघांनी. मागून गाडी घेऊन आले, ते जात होते विरारला तेव्हा.
सर, माझा विषय असा आहे सर, माझा विषय आता घराचा आहे. तुम्ही आता इकडे सांगतो असं आहे सर, ह्या लोकांनी कॉस्ट कटिंगसाठी जेव्हा राफ्टिंग करतात, राफ्टिंगमध्ये सर जेव्हा 15 फूट 20 फूट खड्डा खणतात राफ्टिंगसाठी, तेव्हा शोर पायलिंग करायची असते की बाजूतली माती ढसळायला नाही पाहिजे. शोर पायलिंग नंतर रिटेनिंग वॉल टाकायची असते. हे मधल्या प्रोसेस असतात. हे मी सगळं हायलाईट केले महानगरपालिकेला. ह्या लोकांनी शोर पायलिंग नाही, पत्रे मारले, मध्ये काम चालू आहे, शोर पायलिंग नाही, मध्ये माती कसं 9 फुटीला परमिशन भेटले. माझं घर भूमिपुत्र आहे, 3 फूट मी फक्त जागा सुटली आहे. म्हणजे माझ्या आणि त्याच्या बिल्डिंगमध्ये राफ्टिंग केली, फक्त 5 फुटीचं अंतर होता. माती पूर्ण ढसळून माझं घर 7 वर्षाचं 70 लाखाचं घर मी जे लोन काढून बांधलं आहे, मेहनत करून बांधलं आहे, आज मी रस्त्यावरती येऊ शकतो माझ्या फॅमिलीवरती. त्यांनी शोर पायलिंग नाही केली, रिटर्निंग वॉल नाही टाकली. मध्ये काय चालले कोणाला माहिती पडणार आहे? कॉस्ट कटिंग करा, कारण 60-40मध्ये आहे. पैसे कसे वाचवायचे, फायदा कसा घ्यायचा आणि दुसऱ्यांचं नुकसान असेल तर दुसऱ्या रस्त्यावरती यायचं ते येऊ दे, काय फरक पडत नाही. आणि महानगरपालिकामधून पण उत्तर येत नाही. म्हणजे मी रस्त्यावरती यायला ते कसं आहे, घर वरतून चांगलं दिसलं तरी माती खालतून ढसत चालले. आज नाही तर उद्या ते घर एका साईडला कोसळणारच आहे. पण कोण नाही. आज सर आहेत, मी बोललो तुम्हाला, मी लढतोय आणि शेवटपर्यंत लढणार. ते जे इलिगल ह्यांची जे कामं चालू आहेत ते आपण करणार. तुमचे आभारी.
तर आपण बघितलं, वसईतील एका भूमिपुत्र याच्या घराच्या लगत बिल्डिंग पास केलेली आहे. कोणत्याही प्रकारची महानगरपालिका चौकशी करत नाही किंवा काहीच बघत नाही आणि ह्यांचं घर तुटून आता खालून त्यांचं घर ढासळत चाललेलं आहे. आणि ह्याच सर्व रागाबद्दल त्या व्यक्तीने ह्यांच्यावरती हमला देखील केलेला. आता त्यांनी तसा पोलीस स्टेशनला केस देखील केलेली आहे, FIR देखील नोंदवलेला आहे. आता पुढे काय होते ते आता बघणार आहोत. Vasai Live News साठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार.